सर्वांचं मी अ, आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या या प्रांगणामध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आपल्या कृषी प्रदर्शनाच्या ग्लोबल कृषी महोत्सवाच्या सभामंडपाच्या भूमिपूजनासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष, अध्यक्ष, विश्वस्त, सर्व कार्यकारिणीचे सदस्य, पत्रकार बंधू, मी सर्वांचं, कृषी विज्ञान केंद्राचे सर्व शास्त्रज्ञ, मन मनपाचे संतोजी पा पऱ्हाड या सर्वांचंच मी स्वागत करतो. येत्या नऊ ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आपण या ठिकाणी भव्य कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. दरवर्षी आपण हे कृषी प्रदर्शन भरवत असतो. हे आपलं आठवं वर्ष आहे. येत्या अ, जानेवारीमध्ये आपण जे काही कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे त्याच्या सभामंडपाच्या अ, भूमिपूजनासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आणि हे कृषी प्रदर्शन आपलं चार दिवसांचं असून याच्यामध्ये जवळजवळ आपण दीडशे कंपन्यांचे स्टॉल, मग त्याच्यामध्ये खालचा जो आपला हा अ, विभाग आहे तर इथे आपण कंपन्यांचे जे काही ट्रॅक्टर कंपन्या असतील, ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट कंपन्या असतील किंवा इरिगेशन कंपन्या असतील यांचे स्टॉल आपण या ठिकाणी अ, जवळजवळ तीस स्टॉल या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर वरचा जो आपला हॉल आहे तर तिथे तीन डोम आहेत. त्या प्रत्येक डोममध्ये छत्तीस स्टॉल असणार आहेत. याच्यामध्ये इरिगेशन कंपन्या असतील, ॲग्रिकल्चर केमिकल ज्या इनपुट कंपन्या आहेत त्या आहेत, त्याच्याबरोबर काही फायनान्सच्या कंपन्या आहेत आणि अ, महिलांसाठी जे काही गृह व- वस्तू आहेत तर त्या खरेदी करण्यासाठी आपल्याला कन्झ्युमरचे स्टॉल त्या ठिकाणी आहेत. विशेषतः आपण ह्या कृषी प्रदर्शनामध्ये धान्य महोत्सवाचं देखील आयोजन करत असतो. या धान्य महोत्सवामध्ये आपल्याला आत्मा कृषी विभागाचं, पणन मंडळाचं मोठं सहकार्य आपल्याला त्याला लाभत असतं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातले जे काही बचत गट आहेत ह्या बचत गटांचे जे काही उत्पादनं असतील, भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, याची विक्री त्या ठिकाणी होत असते. तर त्याचं एक स- स्वतंत्र दालन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे कृषी प्रदर्शनाला पाहायला जे काही लोक येतील, शेतकरी येतील, त्यांच्यासाठी खाद्य अ, ज- आल्यानंतर त्यांना अ, जेवणासाठी किंवा नाश्ता करण्यासाठी, उपहारासाठी आपण तिथे अ, याचा पण व्यवस्था केलेली आहे. फूड स्टॉल पण आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये पीक परिसंवाद हा होत असतो. आपल्या ह्या चार दिवसामध्ये आपण विविध विषयांवरती पीक परिसंवाद आयोजित केलेले आहेत. त्याचा सभामंडप आणि जो आपला उद्घाटन आणि समारोपाचा कार्यक्रम आहे तर त्याचा सभामंडप देखील आपण त्या ठिकाणी आहे. या चार दिवसामध्ये विविध मान्यवर अ, या ठिकाणी येणार आहेत. हे सर्व करत असताना मुख्य आकर्षण म्हणजे पीक प्रात्यक्षिकं. मग ही पिकं प्रात्यक्षिकं आपल्या ह्या प्रक्षेत्रावरती आहेत. येतानाच आपल्याला पीक प्रात्यक्षिकाचा अ, जे काही वेगवेगळी भाजीपाला पिकं आहेत, जवळजवळ सत्तावीस वेगवेगळी भाजीपिल अ, भाजीपाला पिकं आहेत, फुल पिकं आहेत, फळ पिकं आहेत, तर याचे जवळजवळ एक शंभरहून अधिक विविध त्याचे डेमॉन्स्ट्रेशन जाती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ह्या यावर्षी विशेष आकर्षण म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मग त्याच्या माध्यमातून आपल्याला हवामान आधारित जे काही तंत्रज्ञान आहे, मग आपण फवारणीचं नियोजन असेल, आपला जो काही उत्पादन खर्च कमी करण्यासाठीचा असेल, मजुरांचा प्रश्न असेल तो कशा पद्धतीने आपण सोडू शकतो, ढगाळ वातावरणामध्ये आपण कोणते निर्णय शेतीमध्ये घेऊ शकतो, या सर्व गोष्टी आपल्याला तिथे अ, शिकायला मिळणार आहेत.
त्याचबरोबर जवळजवळ दोनशेहून अधिक स्टॉल्स याच्यामध्ये आहेत. मुक्तगोठा, आजोला, मुरघास, चारा पिकं याची सुद्धा आपल्याला अ, या ठिकाणी माहिती या प्रदर्शनामध्ये मिळणार आहेत. विशेषतः कुक्कुटपालनाच्या माध्यमातून अनेक शेतकरी आमच्याकडे येतात, कृषीपूरक व्यवसायांची माहिती आमच्याकडे विचारत असतात. मग याच्या माध्यमातून दहा ज्या काही वेगवेगळे अ, कोंबड्या आहेत तर त्याच्या जाती आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. मधमाशी पालन असेल, मशरूम पालन, मशरूम असेल, रेशीम उद्योग असेल, अशा अनेक गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आज आपण नैसर्गिक शेतीकडे जात असतो तर नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपण स्वतंत्र डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट्स या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्याचबरोबर जे काही आपण अ, विषमुक्त शेती म्हणतो तर विषमुक्त शेतीच्या माध्यमातून परसबाग उभारणी याचं सुद्धा प्रात्यक्षिक आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळे शास्त्रज्ञ या ठिकाणी, अधिकारी या ठिकाणी येणार आहेत. असं एक संपूर्ण अ, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सर्व माहिती आपल्याला मिळणार आहे असं प्रदर्शन आपण येत्या नऊ ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.